साप हा जंगलातील सर्वात धोकादायक प्राण्यापैकी एक आहे. त्याचे विष कुणालाही क्षणार्धात मृत्यूच्या दारी पोहोचवू शकतं. अशा जंगलातील मोठमोठे प्राणी देखील त्याच्याशी पंगा घेणं टाळत असतात. सापाला खुले आव्हान देण्याची ताकद फक्त मुंगसामध्ये असते. मुंगूस आणि सापाच्या लढाईचे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. त्यातच आणखी एक असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये साप आणि मुंगसामध्ये एक थरारक लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये मुंगसानं अवघ्या पाच सेकंदामध्ये या सापाची हवा टाईट केली आहे आणि खेळ खलास करून टाकलाय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, साप आणि मुंगूस आपल्या चपळाईने एकमेकावर हल्ला करतात. हे दृश्य इतकं रोमांचक होतं की लोकांना ते कोणत्या चित्रपटाच्या सीनपेक्षा कमी वाटलेलं नाही. दोघेही आमनेसामने उभे राहून एकमेकावर हल्ला करत होते. यावेळी सुरुवातीला सापाच्या डोळ्यात भीती देखील दिसून आली. साप आणि मुंगूस एकमेकांना सोडण्याच्या मूडमध्ये नव्हते, हे व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळते. साप हा वारंवार मुंगसावर हल्ला करत होता, परंतु प्रत्येक वेळी मुंगूस चुकून त्याच्या मानेवरच हल्ला करत होतं. दोघांमधील हाणामारी एवढी भीषण होती की जणू जंगलातच एखादे मोठे नाटक सुरू आहे. मुंगसाची चपळता आणि सापाच्या धूर्तपणाचा हा खेळ पाहून शेवटी कोण जिंकणार याचं आश्चर्य लोकांना वाटलं. लोक कमेंट्समध्ये म्हणत आहेत की त्यांनी असे दृश्य यापूर्वी कधीच पाहिले नाही. मुंगूस आणि सापाच्या या लढतीचा हा व्हिडिओ ॲमेझॉन नेचर नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. जवळपास तेरा मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून अनेक युजर्सनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, मुंगूस विषाविरुद्ध चांगली प्रतिकारशक्ती देतो, त्यामुळे त्याची तुलनाच होत नाही. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, नागाचा हल्ला खूपच हळू असतो. मुंगसाला एका विषारी सापासमोर उभे करा, जो गुंडाळलेल्या स्थितीतूनही खूप वेगाने हल्ला करतो. तुम्हाला या मुंगूस आणि सापाच्या थरारक लढतीबद्दल काय वाटलं? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.